नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण बनवणार आहोत सगळ्यांना आवडणारी अगदी रेस्टॉरंट स्टाईल अशी क्रिस्पी, ज्युसी, क्रंची अशी soybean manchurian chilli. Soybean chilli करण्यासाठी मी काही टिप्स सांगितलेले आहेत, त्यामुळे अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळतात तसेच तयार होतील. चिली बनवण्यासाठी जास्त काही साहित्य लागत नाही आणि मी कमीत कमी साहित्यात आणि ती अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची ते मी तुमच्यासोबत इथं शेअर केलेले आहे. तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण पहा आणि माझ्या नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता सर्वप्रथम सोयाबीन चिली करण्यासाठी सोयाबीन अगोदर पाण्यात आपण उकळून घेणार आहोत. त्यासाठी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला घेतलेले आहे आणि पाणी गरम झाल्यावर त्यात एक वाटी सोयाबीन यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि पाण्याला एक उकळी आल्यावर किंवा 1 ते 2 मिनिटं हे चांगले असेच उकळू द्यायचे आहे. आपण यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे सोयाबीनमध्ये मिठाचं प्रमाण व्यवस्थित राहतं. नंतर आता गॅसची फ्लेम बंद करायची. नंतर एका चाळणीमध्ये आता आपण यांना काढून घेणार आहोत. आता मी इथं एक बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण सोयाबीन टाकून घेणार आहोत. तर इथं बघू शकता सोयाबीनमधलं पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि सोयाबीन इथं जास्तीचं पिळून सर्व पाणी काढून टाकायचं नाही आपल्याला. तर अगदी असंच सोयाबीन दाबून बघितलं तर थोडंसं पाणी त्यात आहे असंच राहू द्यायचं आहे, म्हणजे सोयाबीन जास्त कोरडे लागत नाही. आता सोयाबीन मस्त फुललेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये काही साहित्य टाकून घेणार आहोत. तर अगोदर इथं लसूण आणि अद्रकची पेस्ट 1 चमचा टाकून घेणार आहे. तुम्ही ही पेस्ट कमी जास्त करू शकता. नंतर अर्धा चमचा काळी मिरी पावडर टाकलेली आहे. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे, अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकून घ्यायचे आहे. तुम्ही लाल तिखटऐवजी रेड चिली सॉस टाकला तरी चालेल. आता त्यामध्ये 2 चमचे फ्रेश दही टाकून घेणार आहे. तुम्ही दह्याऐवजी व्हिनेगर टाकलं तरी चालेल, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी दही टाकलं. नंतर त्यामध्ये Soya sauce 1 चमचा टाकून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये टोमॅटो केचप मी 1 चमचा टाकून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित आपण एका चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही हातानेही मिक्स केलं तरी चालेल, पण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर टाकून घेणार आहोत. तर इथं मी 4 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. कॉर्नफ्लॉवरचं माप तुम्ही कमी जास्त करू शकता, म्हणजे कमी जास्त टाकून घेऊ शकता. नंतर आता मी इथं 3 चमचे मैदा घेतलेला आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवर जर नसेल तुमच्याकडे तर तांदळाची पिठी असते ती टाकून घेतली तरी चालेल. आता हे व्यवस्थित आपण हाताने मिक्स करून घेणार आहोत. असं दाबून दाबून हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे, म्हणजे जे सोयाबीनमध्ये एक्स्ट्राचं पाणी आहे त्यामध्येही असं मैदा आणि कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित मिक्स होईल आणि सगळे मसाले व्यवस्थित मिक्स होतील. आता मला थोडंसं हे अजून ओलसर वाटत होतं, त्यामुळे मी त्यामध्ये अजून 2 ते 3 चमचे मैदा टाकून घेतलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर बघू शकता या पद्धतीचं आपलं हे manchurian चे जे सोयाबीन आहे ते तयार हवेत. आता आपण त्यांना तळून घेणार आहोत. तर त्यासाठी मी त्या कढईमध्ये तेल गरम करायला घेतलेलं आहे आणि ते मध्यम असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये सगळे सोयाबीन आपण जेवढे तेलात मावतील तेवढे टाकून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकता मी इथं सोयाबीन व्यवस्थित तळून घेणार आहे. मंद आचेवर हे सोयाबीन व्यवस्थित तळून घ्यायचे, पण सोयाबीन टाकताना तेल व्यवस्थित गरम हवं, नाहीतर ते ऑइली होतात आणि आतमध्ये कच्चेही राहतात. त्यासाठी लो ते मीडियम गॅसवरच हे व्यवस्थित तळून घ्यायचे. अजिबात घाई करायची नाही, तर असं मधून मधून झाऱ्याच्या साहाय्याने व्यवस्थित हे अलटून पलटून घ्यायचे, म्हणजे ते एकसारखे तळले जातात आणि रंगही त्यांना एकसारखा येतो. मोठ्या गॅसवर जर तळले तर ते लवकर असे करपतात आणि काळसर दिसतात. आता हे manchurian आपले व्यवस्थित तळून झालेले आहेत, तर मी आता यांना काढून घेणार आहे. आणि चाळणीमध्ये असं व्यवस्थित किंवा झाऱ्यामध्ये असं काढून घ्यायचं आणि त्यातील एक्स्ट्राचं तेल आहे ते असं व्यवस्थित नितळून घ्यायचं. मी एका प्लेटमध्ये हे काढून घेतलेले आहे. तर बघू शकता किती छान दिसत आहेत आणि अजिबात तेलकट वगैरे दिसत नाहीये. आता मी परत जे राहिलेले होते तेही manchurian इथं तळून घेणार आहे. तर बघा असं मस्त गोल्डन रंगावर, सोनेरी रंगावर असं व्यवस्थित तळून घ्यायचे यांना आणि गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही, तर लो ते मीडियम गॅसवर व्यवस्थित तळून घ्यायचे. तुम्ही चिली न करता असं सोयाबीन manchurian ही खाऊ शकता, खूप छान लागतात आणि घरच्या घरी केले तर ते हेल्दी असतात. तर मी आता यांना झाऱ्यामध्ये काढून घेणार आहे. तर इथं बघू शकता किती छान व्यवस्थित तळले गेलेले आहेत. कमी साहित्यात आणि घरच्या घरी व्यवस्थित तळले जातात आणि छान बनतात. तर आता आपल्याला चिली करून घ्यायची, त्यासाठी मी काही साहित्य इथं तयार करून घेतलेलं आहे. तर इथं 2 मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. नंतर त्यामध्ये टोमॅटो, शिमला मिर्च आणि कांदा असं चौकटी आकारामध्ये काटून घेतलेले आहेत. नंतर अद्रक आणि लसूण असे बारीक चॉप करून घेतलेले आहेत. नंतर इथं एका वाटीमध्ये मी जे कॉर्नफ्लॉवर आहे ते 1 चमचा घेतलेलं आहे आणि अर्धी वाटीच्या वर पाणी घेतलेलं आहे. ते व्यवस्थित याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण सोयाबीन चिली तयार करून घेणार आहोत.
तर त्यासाठी इथं मी गॅसवर कढई गरम करायला घेतलेली आहे आणि त्यामध्ये 2 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये अद्रक आणि लसण आपण टाकून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे तेलात. नंतर आपण बारीक चिरून घेतलेली साधी मिरची आहे ती टाकून घ्यायची आहे, तिलाही व्यवस्थित तळून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित हलका परतून घ्यायचा आहे. 1 मिनिटानंतर परतल्यानंतर त्यामध्ये शिमला मिर्च टाकून घ्यायची आहे. शिमला मिरची तर तुम्ही लाल रंगाची आणि पिवळ्या रंगाचीही टाकून घेऊ शकता, छान दिसतात त्या. आता हे व्यवस्थित 1 मिनिटापर्यंत परतल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. इथं टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्ही टाकला नाही टाकला तरी चालेल. आता हे व्यवस्थित मिश्रण एक मिनिटापर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आपल्याला हे जास्त शिजवायचं वगैरे नाही आहे, तर हलकंसं असं नरम पडल्यानंतर आपण लगेचच त्यामध्ये आता सॉस टाकून घेणार आहोत. तर इथं मी टोमॅटो केचप 2 चमचे टाकून घेणार आहे. तुम्ही टोमॅटो केचप कमी जास्त करू शकता. नंतर इथं 2 चमचे Soya sauce टाकून घ्यायचं आहे, त्याचंही प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तुम्ही त्याच्याऐवजी रेड चिली सॉस टाकला तरी चालेल. आता ते व्यवस्थित परतल्यानंतर जे आपण कॉर्नफ्लॉवर आणि पाण्याचं मिश्रण तयार केलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. मी पूर्ण टाकून घेतलेलं आहे. नंतर त्याला अशी एक उकळी आल्यानंतर आता बघू शकता हे मिश्रण व्यवस्थित घट्टसर झालेलं आहे. आता आपल्याला त्यामध्ये जे सोयाबीन मंचुरियन आपण तळून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे आहे. आपल्याला जास्त पाणी आटवून घ्यायचं नाहीये, तर लगेचच आपल्याला हे सोयाबीन टाकून घ्यायचे आणि त्यांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सोया चिली करत असताना गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची. मोठ्या गॅसवर ही चिली करून घ्यायची आहे, परतून घ्यायची आहे, तेव्हाच तिला असं रेस्टॉरंटमध्ये जशी चव येते तशीच चव लागते. आणि तुम्हाला जर यात ग्रेव्ही हवी असेल तर जे कॉर्नफ्लॉवरचं पाणी आपण टाकलं आहे ते थोडं जास्त टाकायचं, म्हणजे तुम्हाला त्याची ग्रेव्ही मिळेल. आता हे व्यवस्थित 1 मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे आणि आता आपण याला सर्व करून घेणार आहोत. ते एका प्लेटमध्ये मी हे काढून घेणार आहे. तर इथं बघू शकता एका प्लेटमध्ये मी हे सर्व करून घेते. अगदी जे सोयाबीन रेस्टॉरंटमध्ये मिळतात तसेच हे घरी तयार होतात. इथं मी कमी ग्रेव्हीचे सोया चिली केलेले आहेत. वाटत आहेत ना अगदी मार्केटमध्ये मिळतात तसे. तुम्ही वरतून कांद्याची पात किंवा पत्ताकोबीचे तुकडे वरतून असं टाकून असे सर्व करू शकता. तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.